Kala Darpan News.
कवी सरकार इंगळी यांना राष्ट्रीय साई कलारत्न समाज भूषण पुरस्कार प्रदान. शिर्डी येथील ओम साई विकास प्रतिष्ठान आणि बीबीसी फिल्म प्रोडक्शन या संस्थेचा इंगळी गावचे पत्रकार, लेखक कवी सरकार इंगळी यांना राष्ट्रीय स्तरावरील साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळा दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी सिद्ध संकल्प लॉन, साकुरी, शिर्डी, अहमदनगर येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. कवी सरकार इंगळी यांच्या पत्रकारिता व साहित्य क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय त- स्तरावरील साई कलारत्न समाजभूषण हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आला. सदर पुरस्कार वितरण सोहळा ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन या संस्थेचे प्रमुख अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर आणि प्रमुख सिनेसृष्टीतील कलाकार व त्यांच्या संस्थेचे पदाधिकारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कवी सरकार यांना निवड झालेल्या पुरस्कार मिळाल्याने पत्रकार व साहित्य क्षेत्रात त्यांचे कौतुक होत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.